चला, शुभ सकाळ सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज आहे संडे आणि संडेला निघालोय आम्ही कुठतरी फेरफटका मारायला. तुम्हाला पुढं समजलं. त्यातली त्यात बघा चाललोय आणि गेट उघडं केलंय. चंदन कस्तुरी पण निघलेत आमच्या पाठीमागं, त्यांना बी वाटतंय फिरायला यावा. तर चांगले तिकडं निघले डोंगराकडे. तसं तर कुठं जात नाही बऱ्याचदा, म्हणजे असं गेट खुलं राहिलं का ते बाहेर जातेत, पण कुठं जात नाही, एवढ्या एवढ्यातच हिंडतेत ते मस्त.
कुत्र्यांची भीती वाटते, बाकी काही नाही.
हा, ग गवत बिवत खातेत, आपलं मोकळं रान दिसतं त्यांना, त्याच्यामुळं.
कुत्रे कुत्र्यांची मैत्री झाली, पण आता कुत्रे काही नाही करीत त्यांना.
हा, काही नाही करीत कुत्रे पण. पण आता तरी पण थोडंफार असं बाहेर थोडं त्यांना भारी वाटतं, आत आत राहून कंटाळलेत, पण कुत्र्यांमुळे सोडत नाही, बाकीचं काही नाही. इकडं जातेत इकडं जातेत, दुसरे इथे लोकांचे वावर आहेत शेतात, तिकडं जाऊन नाही काही खावा पिवा म्हणून मग जपतो, शक्यतो नाही बाहेर सोडत त्यांना. तर आज ते पण निघलेत आणि आज म्हणलं चला जाऊ, कुठं चाललोय तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल, पण चला पाहू आता. चले ध्रुव,
आपलं घर
आपलं घर तर पहा कच्चा रस्ता आहे एकदम, खूप लांब आहे तिकडे, डोंगरावरती पडलेली वीज. तर जिथपर्यंत जाईन तिथपर्यंत गाडीवरती चाललोय, नंतरच नंतर पाहू. ध्रुवला इकडून आमचं जंगल विला दिसतोय, ते म्हणतोय बघा आपलं घर, पहा सगळं आयरनच आयरन आहे, सगळं जंगलच आहे सगळं.
हम्म.
तर म्हणलं चला बघून येऊयात नेमकं काय प्रकार आहे.
मी पाहिलेलं आहे सर.
मी नाही पाहिलेलं आतापर्यंत ना, आता त्याच्यामुळं
मी म्हणजे माझं लग्न झालं ना त्यावेळेस पाहिलेलं आहे.
हम्म फक्त ऐकूनच आहे, तर पाहिलेलं नाही कधी. दम्मानी घे ग बाई गाडी, दगड येतले. हा बघा आमचा लसूण आलाय चांगला मस्त इकडं. त्याच्यानंतर लोकांचे कांदे पहा किती छान छान आलेत मस्त, खाली पोचलेत बरेच कांदे बर का. बघा शेततळ बघा कसलं मोठे मोठे बांध, जसं जसं वर वर चढू तसं तसं असे बांध दिसायला लागलेत आणि खाली लोकांचे शेत येत. इकडं पहा, इथून लगेच डोंगर भाग सुरू होतोय सगळ्याच्या सगळा. इथं सगळं लोकांचे बाग आहेत सगळे संत्र्यांचे, त्याच्यानंतर आणखी म्हणजे बऱ्याच झाडांचे, सीताफळाचे तळ बघा, शेततळ
तळ बघ, तळ गच्च भरलंय. आपण माग आलो होतो ना इथं.
हा गच्च भरलंय पूर्णच्या पूर्ण. मग असं साठवून ठेवलं नाहीये पाणी की मग टेन्शन राहत नाही काही उन्हाळ्यामध्ये वगैरे लागन तसं झाडांना देता येतं. इकडं डोंगरावरती सगळं लांब लांब सगळे गुरं चारतायत बघा किती छान.
हरणं लय आहे बरं का सशेन हरणं.
हा पण आता नाही दिसायचे ते. अशा रस्त्यातून चाललोय, गाडी पंक्चर व्हायची ताई.
नाही होत.
हा बाई, नाही रोड.
प्रणव पण आलाय आमच्यासोबत, त्याला म्हणलं थांब. हे पहा इथं पोहोचलोय. एक वीस पंचवीस मिनिटं लागले आम्हाला पोहोचायला इथं, कारण दम्मानी गाडी आणायची म्हणलं सगळ्या डोंगराळ रस्ता होता. आणि विशेष म्हणजे डोंगराच्या पायथ्याशी इथं खाली एका एक आजी राहतात, म्हणजे एकट्याच. इत-, इतकं भीतीचं म्हणजे इथं वातावरण आहे. हरणं येतात, मग त्याच्यानंतर बिबटे, वाघ, ससे, म्हणजे जंगली प्राणी जेवढे पण आहेत तेवढे पण सगळे येतात. पण एकट्या आजीबाई फक्त इथं राहतात. तर त्या किती दिवसापासून राहतात, काय राहतात आपण विचारू त्यांना, कारण विशेष आहे भीती वाटत नाही का एवढी का बापरे बापरे, म्हणजे भरपूर असे प्रश्न आहेत, पण तरी सुद्धा एकट्या राहतात. पहा बापरे, बघा आजीबाईंचा कुत्रा किती मोठा आहे. काय ना
सत्तर ऐंशी कोंबड्या, सगळ्या कोंबड्यांचं जाळं येतं.
मांजर पण आहे का? अरे वा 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 वा, वाव, बघ मांजर बघा, मांजरीला सेपरेट पिंजरा.
पिंजरा ते.
अयो तुला नाही का बाई?
बापरे म्याव करती गी बाई. चल आमच्या घरी सुटी सिम्बा दाखवते तुला.
कोंबड्या किती दिली त्यांना?
सत्तर ऐंशी कोंबड्या.
एकट्याच बघतात आजी सगळं.
हो.
बघा आता सत्तर ऐंशी कोंबड्या एकट्या बघत्यात, परत एवढं मोठं शे शेळ्या, त्याच्यानंतर कुत्रा पण केवढा आहे, त्याच्यानंतर मांजर पण, मांजरीला सेपरेट.
इथं करडं बघा ना शेळ्यांचे.
अरे वा. <laughs> अयो कोंबडीची पिल्ल बघ ना.
हे बघ ना ते किती छान पळू राहिले. कोंबड्यांचा थवा बघा.
बा आपली सुटी नाही ठेवायची ताई, ते घ्यायची का आपल्याला पिल्ल कोंबड्यांचे? किती क्यूट आहेत.
द्यायचं तर मग तुम्हाला दोन चार. नको बाई.
ए हे पा, आपण बांधून ठेवू ना ते, घेऊन लय क्यूट आहेत बघ ना ती पिल्ल ताई.
आमची स्वीटी लगेच. नको ग अगं, खातीन ते.
नको ना घेऊन, आपल्याकडे जाळी पण आहे बघ ना कसली भारी आहे तिथे.
आपली स्वीटी खाईन लवकर जीव जाईन त्यांचा.
सुटीला नाही सोडायचं.
म्हणजे अंडे देण्यासाठी आजीने झाप हे केलेला आहे. आजीची सिस्टीम लय भारी, सिस्टमॅटिक पद्धतीने सगळं केलं नाही.
हा बघ ना इकडं बाज, त्याच्यानंतर कोंबड्याच्या मध्ये अंडे घालतात बघा.
हो गेट
वरची वर गेट खोलायचं, इथून अंडी काढून घ्यायची. मस्त सगळे डो डोंगराळ भागान एकटंच राहतात. आजींचं घर बघा एवढं एवढं, म्हणजे विशेष आहे बाबा एवढं करून कोंबड्या, त्याच्यानंतर करड सगळं, काय म्हणतात एवढ्या कुत्रा मांजर आणि एकट्याच राहतात विशेष म्हणजे.
एवढं म्हणलं एवढ्या आयरणामध्ये एकट्या कसं काय त्यांना भीती नाही वाटत? माझ्याकडे काय मला कोण खायचं म्हणजे काढ हाती नाही. एवढं जंगलात एक सुद्धा घर नाही तर किलो एक जवळजवळ दोन दोन तीन तीन किलोमीटर आहे ना आसपास नाही एक सुद्धा. डायरेक्ट डोंगराच्या आतमध्ये घर आहे.
इकडे लगेच बघा आजीच्या घराच्या पाठीमागं संत्र्याचा बाग आहे, तर सगळं आजीच बघतात. संत्र्यांचा बाग सुद्धा एवढा मोठा हँडल करतात, म्हणजे विशेष आहे. तर त्या आजीच बघायच्यात मला नेमकं कोणत्या आहेत, सापडा त्यांना कुठं आहेत त्या. हम्म
आजी तिकडे एवढं हंड्रेड एवढ्या वयात म्हणलं किती वय असेल तिथे त्यांचं?
हे बघ ना वारुळ
ऐंशी
ऐंशी वर्षाची आजी. तर मुंग्यांचं वारूळ बघा, बिचारा एवढ्या एवढ्या मुंग्यांचा जीव आणि छोटा छोटा एवढा जीव आणि ते एवढं मोठं वारूळ तयार करायचं आणि मग त्याच्यामध्ये ते साप किंवा नाग अटॅक करणार, म्हणजे ते त्यांचंच होणार वारूळ हे याचं नागाचं किंवा सापाचं. तर आपण म्हणतो ना आयत्या बिळात नागोबा, मग त्याच्यातली गद आहे. तर केवढले मोठे बिळे पा, आणि खोल इतकं आहे ना, इतकं डीप आहे ना हे, बापरे बापरे, याचं शंभर टक्के असणार आहे काहीतरी, कारण खोलच तेवढं आहे. या असे वारुळ आता हे लय छोटं आहे, पण मोठे मोठे वारुळ बघायला जरा कमी प्रमाण झालंय आता. इकडे डोंगराच्या साईडने दिसतंय. ध्रुवाला म्हणलं नको येऊ तू, तर आलाय. इकडे बघा सगळी मेथीची भाजीच भाजी आहे सगळी, किती एकदम डोंगराच्या पायथ्याशी परत असा खोलगा खड्डा आहे. पावसाळ्यामध्ये इथं पाणी पण साचतं, पण आता पावसाचं सीझन नाहीये, त्याच्यामुळे बघा खड्ड्यामध्ये भाजी टाकून दिलेली सगळी मेथीची. आणि वरती चढाला सगळे झाडच झाडे आहेत संत्र्याचे, सगळे आजीबाई पाहतात. हे सगळे जण पुढे गेले, मी एकटीच राहिले. हे पहा आयरानात रस्ता आहे, थांबा येऊन दे मला, चल चल.
नाही तर पाणी बिणी असं ना पावसाळ्यात.
हम्म मग कुठं साप आहेत?
घे ना इथं. बघू दे, हाय का दिसतेत काय?
विहिरीत साप असतात खरंच. आपण हे म्हणतात ना, माग पण एका विहिरीमध्ये साप मेला होता आपल्या तिथलच्या, तर पूर्ण पाणी उपसून ते अं, पूर्ण का उपसा करून फेकून दिलता.
हम्म.
जुना आड
आज नाही विहिरी.
विहीर विहीर तेच ना. बापरे बापरे, त्याला काहीच केलेलं नाही बघ ना ताई, पूर्ण जुनी दगडाची विहीर आहे.
जुनी विहीर आहे. दगडाची विहीर आहे.
दर्ग बाई पेरू हा मागच.
मागच पूर्ण नको बघ.
हे पहा झूम करून दाखवते, पूर्ण पाण्याचा निचरा होऊन होऊन कंटिन्यू पाणी असतं का रे प्रणव याला?
हो, कंटिन्यू. वरून पाणी पडतंय बघ, साठी पुढे जाऊ नको.
हा कंटिन्यू पाणी. नाही नाही पक्षी उडाले.
हे बघ पक्षी उडून गेले. हे पिक्चर मध्ये नाही का, हॉरर फिल्म मध्ये असे विहिरीतून पक्षी उडताना ते दाखवते.
हे बघ पाण्याचा आवाज येतोय, म्हणजे बघ ना किती विशेष आहे ताई, कंटिन्यू पाण्यातून दगडातून पाणी टिप टप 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 पडतंय, आवाज पण येतोय हे बघ, है ना.
चल बाई इथं चल, लय वेळ नको थांबू इथं, जरा साईडला काहीच नाही. चल
हा कठडन तीन काहीच नाही केलेले.
चल बाळा इकडे लांब हो.
विहिरीच्या पाण्याचं कनेक्शन बघा मस्त, इकडे सगळं वरती डोंगराच्या आपलं याच्या संत्र्याच्या झाडांना गेलेले, याच्या पलीकडे वरती संत्र्याचे झाड आहेत. आम्ही एकदम खाली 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 चाललोय.
नाही बाई.
तर चला इकडे बघू. अरे बापरे, इकडे तर लय पलटण आहे, सगळे चिल्ले पिल्ले आणि ते, बापरे बापरे बापरे. मेथीची भाजी उपटायचं काम चाललेलं आहे बा, जुड्या बांधल्या तिथं, लाईन शिर लावला. आज काही शिराळ पडले, ऊन पण नाही. आणि भाजी बघा कसली कोवळी लुसलुशीत हिरवी गार भाजी, बापरे. पाणी पण द्यायचं काम चाललंय. अरे तुम्ही आज सगळे संडेची इकडं कसे सुट्टी का?
मदत करायला.
मदत करायला? अरे वा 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 वा, करा उपटा धनाधन भाजी उपटा. ध्रुवा तू पण उपटू लाग, चल काम कर. पाणी दिलंय वाफ्यांना, पाणी पण आलंय पलीकडून.
पाणी नाही दिलं.
वया आत्या, हे व- काय म्हणते, तो उपटू लागत का ना? काम वाढून ठेवतेत, काम वाढून ठेवतेत ना. हा, ते म्हणते काम वा- काम करू लागायला आलो आम्ही.
मम्मी, मला वाचव.
अरे तू तिकडे कशाला गेला बाळा?
पाण्यातून आलो मी.
हे इकडे बघा, हे वेलीचा कसा रान वेलीचं कसं तयार झालंय. झाड आहे, झाडांवर वेल चढली आणि वाळून गेली, पण तो आकार कसा दिसतो एकदम दाट. सगळे खोल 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 वावर येत लेवल केलेली. उपटा सणा सणा उपटा सगळे पोरं. मी पण बसते, चला मी पण उपटू लागते. तर बघा, मला तेच बघायचं होतं नेमकं आजी, ह्या आजींना अगोदर पाहिलेलं आहे, पण नेमकं ह्याच आहेत का म्हणून माहिती नव्हतं. तर अं, त्या गाणे पण लय छान तयार करतात मनाने.
पहिली माझी वई बाळू मामाला गाईली कशी जाबाई, बाळू मामाला गाईली ग, बाळू मामाला गाईली. बाळू मामाची समाधी आदमापुरात राहिली कशी जाबाई, आदमापुरात राहिली ग, आदमापुरात राहिली. गाणं मला गाणं येत नाही कशी जाबाई, मला गाणं येत नाही ग, मला गाणं येत नाही.
क- काय मस्त गाणं म्हणल्यात पहा एकदम, म्हणजे आवाज पण एवढा छान आहे त्यांचा, आपल्यासारख्याला असे गाणे येऊच शकत नाही. होय ताई, येते काय आता हे सगळ्या गोष्टी कालबाह्य होत चालल्यात आजकाल. आता हळद दळायची म्हणली तरी असल्या आजीबाई शोधावं लागतात का या आणि आमच्या हळदीला गाणं म्हणा असं. आणि आता कॅसेटच रेकॉर्डेड चाललंय, पण तरी पण ते कॅसेट रेकॉर्डेड मध्ये पण मजा नाही अजिबात, ऐकू नाही वाटत जसं की हे गाणे ऐकू वाटतात तसे, आहे का नाही?
मग तू गाणं पण अर्धच घेतलं माझं एक.
<laughs> म्हणा मग पूर्ण. हा.
अशा बहिणी बहिणी दोघी दिल्या या क्या वाड्या कशी जाबाई, दोघी दिल्या या क्या वाड्या ग, दोघी दिल्या या क्या वाड्या. अशा वलनी वाळती एक रंगी दोन साड्या कशी जाबाई, एक रंगी दोन साड्या ग, एक रंगी दोन साड्या.
ते आजींना म्हणजे सगळं माहिती आहे, ती किती वर्षापासून आहे काय आहे, तर त्याच माहिती सांगते. आणि किती वर्षापासून आहे आजी ते, कधी वीज पडली?
माझं लग्न झालं ना, माझ्या लग्नाच्या आधीपासून आहे.
हा, असं त्याला कंटिन्यू पाणी आहे का नाही?
कंटिन्यू पाणी, उन्हाळभर पाणी राहतं. कुठं साऱ्या गावात पाणी नाही राहिलं तर रोज शंभर गुरं तिथे येऊन पाणी पिते.
अरे बापरे, म्हणजे बघा कुठं पाणी नाही भेटलं प्यायला गुरांना उन्हाळ्यामध्ये, अं, डोंगराला पाण्याची कमतरता असते, त्याच्यामुळे तर बिबटे वाघ सगळे उतरतेत खाली आणि त्याच्यामुळं पाण्याच्या शोधामध्ये म्हणजे सगळं गावात घुसत असते.
हा
पण हे असे काही वीज पडल्याच्या नंतर याचा फायदा आहे की पाणी साचलेलं असताना तिथं गुरांना पाणी प्यायला म्हणजे भेटतंय, हे विशेष आहे, आहे का नाही?
हा पाणी कायम कंटिन्यू राहतं.
आई हा, ईज पडून झालेला आहे तो आड.
पण ते वीज पडूनच झालेला ना आजी? हा
आणि पाणी आटतच नाही कधी, किती उपासलं तरी पण.
पाणी कधीच नाही आटत, कधीच नाही आटत.
हा,
आड आहे ना ते?
आड आहे आड.
म्हणजे हीच निसर्गाची लीला अपार आहे मोठी. दिवसभर गुरं डोंगरावरती गेल्यानंतर पाण्यासाठी खाली चरण्या चरायला येण्यापेक्षा जर असे जर ठिकठिकाणी जर विजा पडून पाणी साचलं,
तरोडी म्हणतात बरं का याला, तरोडी, तरोडी ते आड.
चार फूट आहे,
हा
चार फूट आहे ना
फक्त चार फूट.
चार फूट, पण मग पाण्या पाणी किती असतंय त्याला बघ ना.
पाणी कंटिन्यू तीन फूट असतं, अडीच तीन अडीच तीन फूट कंटिन्यू असतं.
हा,
हा, म्हणजे आता एवढे जर एका म्हशीला तीन ते चार बादल्या पाणी प्यायला लागतं, मग विशेष जर शंभर गुरं जर त्या पाण्याच्या डबक्यामध्ये पाणी पिते तरी पण तेवढंच कंटिन्यू पाणी आहे त्याला.
काढून पाजायचं, काढून पाजायचं.
हा ना,
दोन हजार लिटर पाणी रोज
हा,
ते परत येत असेल कंटिन्यू रोज.
येतं.
ते म्हण हम्म
काढून बादली तिथं गम्याला आहे, त्याने असं पाणी काढायचं, आपण पियायचं. आम्हाला तेच आहे पाणी, हा, रोज पाणी आम्हाला पियायला
फ्रेश पाणी येतं ना रोज?
फ्रेश पाणी.
तेच आता गरज.
हा ना.
त्या आडाच पाईपलाईन केली आम्ही बोटावर अशी, आणि त्याने पाणी हा
हा. वीज पडून झालेलं म्हणतात ते खरं आहे ना?
हा ईज ईज पाणी घेते ना ईज. मग ईज जर पडली तर पाणीच घेऊन निघत, जीव घेऊन निघते ना. मग जिवंत पाणीच आहे ना तिथं जिवंत.
हा हा ना.
ते कधीच आटलं नाही अजून सनी. आता गावात किती म्हातारी लोक माझ्या आजवरची होऊन गेल्यात ना, ते सुद्धा सांगायचं का पाणी अजून आटलंच नाही त्या आडाचं.
हा ना.
हा
म्हणजे ते अं, असं ऐकलेलं आहे का जिथं वीज पडते तिथून पाणी निघतच,
हम्म बघ मग.
हा
तर ते इथं एवढ्या याच्यात आपल्या इथे एवढ्या याच्यात एकच आहे ना ती जागा आपल्या गावात अख्ख्या
हा, एवढाच इजारा एवढा.
एवढाच
हा, ती बी गाव भऱ्यात तरोडी गाव आहे, ती तरोडी व वस्ती अशी म्हणजे तरोडी.
तरोडी.
हा.
तर अं, चला मग आजी सांगतायत, आम्ही तर एक्साइटेड झालोय की काय नेमकं कुठे वीज पडली आणि कसं पाणी त्याला पूर्वीच्या काळापासून आहे त्या डबक्यामध्ये वीज पडल्यामुळे पाणी निघतं असं आपण ऐकलेलं आहे. आज आपण प्रत्यक्षात पाहूयात की वीज वरनं पडल्याच्या नंतर पाणी कसं निघालेलं आहे.
एक वैशिष्ट्य आहे, जे पहिले जुने लोक होते हे हिवताप थंडी ताप यायची ना लोकांना, मग त्याच्यानंतर आहे ना या आडाचं एक वैशिष्ट्य आहे बुवा, जर ह्या आडातून पाणी जर नेलं आणि ते जर पेलं ना ते आयुर्वेदिक मानतात.
हा. हा ना?
हा, मग त्यांनी बुवा दुखणे भाणे जायची जुन्या लोकांची. आज पण आम्ही पितो पाणी ते.
म्हणजे म्हणजे आजारी पडल्याच्या नंतर हे सगळे सांगतायत आजी वगैरे लोक पहिले हिवताप वगैरे कुठलाही आजार झाला तर हे पाणी त्या आडाचं जे पाणी आहे ते औषधाचं काम करतं. अं, लांबून म्हणजे लोक येऊन आजारी पडले की ते पाणी पिल्याने दुखणं जातं असं यांचं म्हणणं आहे. आणि अजून पण लोक त्याचं म्हणजे हे आजी त्याचंच पाणी पितात, मला असं वाटतं तेच सिक्रेट यांच्या फिटनेसचं.
हा, ते म्हणतात ना आम्हाला तेच पाणी.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे आहेत पण बघा त्या किती कडक आणि ताट आहेत, किती छान मस्त एकदम फिट आहेत त्या.
हम्म
मला वाटतं इथून हांडावर न्यावं काय रोज आपण पण पाणी.
बिनधास्त काही प्रणय येत जाईल.
होय प्रणव? होय रे, आणशील का हांडाभर पाणी रोज? अरे आम्ही बी फिट राहू ना त्या आजीवानी. एक कॅन भर आणि जा बाबा.
चला चला. हे पहा रिटर्न चाललंय आणि मातीमध्ये बघा हे पिल्ल कसे करतायत, छोटे छोटे भुसभुशीत करते माती.
कोंबडा कसा बाग देतोय.
हम्म तर बघा तिकडे जाते आणि परत संत्र्याचा बाग लाग लागलाय आणि एका झाडाला किती संत्रा आलेत खतरनाक. आता संत्रा संत्रा आजी सांगत होता सीझन नाही आहे, आंबट येतं सगळ्या, पण मार्च मध्ये चांगला गोडावा येतो यांच्यामध्ये. आणि मध्ये मध्ये क- जागेचा उपयोग बघा, कांदे लावलेत सगळेचे सगळे. आणि <clears throat> झाडं किती लदाडले लदाडलेत, म्हणजे पूर्ण गुच्छचे गुच्छच त्याला आलेत.
प्रत्येक झाडात एक मडकं ठेवलेलं आहे पाणी थंडाव्यासाठी.
थंडाव्यासाठी काय खाली प्रत्येक झाडाच्या आता खाली नाही उतरत, अडीचशे झाडं येतं पूर्ण हे. आता आम्ही चाललोय तिकडं.
आडाचं पाणी प्यायचंय.
म्हणजे एका आडाचं पाणी एवढ्या वावरांना सगळ्या
नाही घ्यायचं.
विहिरीत त्याची पाईपलाईन केली ती विहिरीतून परत अं, सगळ्या शेतांना ते आडाचंच पाणी आहे सगळं.
काय घ्यायचं ध्रुव? हे हे काय करायचं तुला याचं?
हा, जा. आपण एक जाळ पेटू, मग मग त्याला लावू बर का, त्याला भाजायला.
हा हा
मग भाजला ना मग आपण त्याला खाऊ.
अरे बापरे, हुरडा कुठं पाहिलं तू दादू?
हुरडा.
हे हुरडा खायला जाऊ आपण एक दिवशी, तुला आवडतो. हे तुटत नाही ना दादा पण. हो
चला कांदा बघ ना ताई कसला पोचलाय.
धर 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 तुला.
कांद्याची पात न्यायची का?
सगळं तोड.
नको आता, चल आता पहिले आड बघायचं आपल्याला कोणतं.
नाही, सगळं तोड.
बापरे बापरे, वर आहे ना सगळ्यात वरती.
हा वरती पडली होती वीज आणि तिथंच म्हणजे डोंगरावरच पडलेली.
मग आता चढशील का डोंगर तू?
हा
चल ध्रुव,
हा दमानी बर का,
हा.
चल बाळा. नाड्यात गुता ना ते निघायचं नाही त्याच्या कन्या.
काय
ते नको खाऊ बाळा, त्याच्या कान्या जर गुतल्या तर नाड्यात टोचतील तुला.
चल
माझं सत्र पडत
आंबट संत्रा नको खाऊ तू.
नाही. खाऊन दे, खाऊन दे म्हणलं तर खाऊन दे.
थांब धुरी, थांब
ध्रुवा नुसता हो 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 करतोय, त्याला वाटतंय पडतंय का काय.
थांब ध्रुव, ध्रुव थांब. आता नाही पडत, आता रस्ता प्लेन.
हे जाऊन बसलेत सगळे तिथं. बापरे लगेच उपसा उपशी सुरू झाली यांची, बादल्यानी पाणी काढायचं काम. ए काढायला सारखा.
बरोबर इकडे सर दोन मिनिटं.
तर बघा हाच आहे तो आड. तर अं, पाणी बघा एकदम थंड आहे याच्यामधलं. प्या पाणी चला, एवढं एवढंस आड.
पाणी प्यायला काढू आता?
खोल नाही ना लई पण तरी तेवढं.
नाही नाही, इथेच बघा ना तुम्ही खाली बघा.
अरे पण कंटिन्यू एवढं पाणी कसं काय? विहिरी पण भरत आहेत यांनी.
भरीतात ना.
हा
हा ते पाईप बघा.
म्हणजे म्हणजे पाणी कमी नाही तेवढं वाढतं, खालून येतं ते पाणी. आपण किती उपसा तेवढं येतच आहे.
हे आम्हीच नेलं विहिरीला पाईप.
आहे पाईप बघा, इकडेच नेलं.
हा काय पाईप म्हणजे विहिरीत पूर्ण याचा साठा करतात, शेताला पाणी वापरायला पाणी, म्हणजे एवढा एवढाच हो.
यायला पण.
सांगितलं ना त्यांनी साडेतीन चार फुटाचे, पण कंटिन्यू पाणी उपशीत राहिलं ना तरी कंटिन्यू त्याच्यात पाणी येतं.
हो, आणि अडीच फूट का पाणी कायमच राहतं कंटिन्यू.
चार फुटाचा आड आहे आणि अडीच फूट पाणी कंटिन्यू.
ते पी पाणी चल.
तर पोरं इथं मस्तपैकी पाणी पिऊ राहिलेत बघा. एवढी एवढीसा म्हणजे वीज पडून झालेला खड्डा, म्हणजे निसर्गाची किती अमाप लीला आहे भयंकर की एवढ्याशा.
लय बाज लय भारी पाणी. थंड पाणी एकदम हा, गोड एकदम
हा, आणि सगळे डोंगर डोंगर डोंगरामध्ये पडलेली ही वीज बघा.
मम्मी घर घरी घेऊन नको जाऊ, लय ताण लागली.
तुला ती
है ना.
त्यांनीच घेतलंय.
अजून वर जातो.
आता ध्रुव आमचं गाणं म्हणतोय लय छान. हा
हाय हाय हाय, हम तो तू भी आएंगे, हम तो तू भी आएंगे, मांगरी मांगरी की पार्टी में तो तू भी आएंगे.
मंगरीकर घाटी आहे का ही?
<laughs> ते म्हणतो दूध पियंगे आणि मंगरी के घाटी में दूध पियंगे.
बस झालं, चल खाली उतर आता, पडशील. बस बस, चढला मग खाली बस, खाली बस, उभा राहू नको, खाली बसून घ्यायची, उभा नाही राहायचं.
त्याला उतरून घ्या.
हम तो
हा
बघा म्हणजे मी तर पहिल्यापासून ऐकत आले होते जे का जिथं वीज पडन तिथं पाणी निघतं, पाणी निघतं, पण आज पहिल्यांदा प्रत्यक्षात पाहिलं की नेमका हा काय प्रकार आहे. तर आपण बऱ्याचदा म्हणतो असं नाही का पायाळू माणसांच्या अंगावर वीज पडती असं, म्हणजे म म्हण आहे ही जुनी, पण तसं काय नसतंय. पायाळू माणसांच्या, पायाळू असू किंवा कसंही असू, ते विजेचा आणि त्याचा काहीच संदर्भ येत नाही. आणि विशेष म्हणजे आपण म्हणतो का झाडावरती वीज पडली, झाडावरती वीज पडली, पण झाडावरती वीज का पडती, पण त्याचं कारण असं आहे की कमी वीज आहे हा प्रकार आहे ना, कमी विद्युत रोध सापडवतो आणि झाडामध्ये तो कमी असतो, त्याच्यामुळे त्याच्यावरती वीज पडती. आणि त्याच्यामुळे आपण म्हणतो बघा पाऊस सुरू झाला का पाऊस पडला का झाडाखाली उभं नाही राहायचं, वीज पडल वीज पडल, कारण का झाडामध्ये विद्युत रोध हा कमी असतो आणि वीज ही कमी रोधवाले असं बघती का जिथं तिला पटकन पडता येईल, आणि त्याच्यामुळे ते आलेलं आहे.
हम्म. ते अं, ॲट- म्हणजे हे कसं असतं लो
आणि
अट्रॅक्शन.
चिंगम हे अट्रॅक्ट करते ती बरोबर त्या जागेवर.
हा अट्रॅक्ट करती म्हणजे कमी रोध आहे ना झाडांमध्ये, त्याच्यामुळे ती त्याच्यावर अट्रॅक्ट करते. आणि असं पण बरेच जण म्हणतात की दोन ढगांची टक्कर झाली का मग वीज तयार होती आणि मग ती पडती, तर तसं नाहीये. दोन ढगांची टक्कर आणि ते म्हणजे सगळं हे आपण म्हण म्हणतो, पण ज्यावेळेस वरती आभाळा आकाशामध्ये विद्युत प्रभार तयार होतो ना तेव्हाच ही वीज निर्मित होऊन खाली पडत असते पहा. आणि मग तेच झालंय, विजेमध्ये एवढी ताकद आहे ना का ती जिथं पडन तिथं डायरेक्ट पाणीच काढतीये. आणि ही गोष्ट मात्र खरी आहे, कारण मला पण असं वाटायचं कुठंतरी कन्फ्युजन मध्ये की खरं आहे का हे खोटं आहे, पण ही गोष्ट म्हणजे एक हजार एक टक्के खरी आहे, कारण हे किती वर्षांपासून चालत आलेली आहे ह्यो आड आणि याच्यातलं पाणी आणि हे जे सांगतायत जुने लोक ते म्हणजे विशेष आहे निसर्गाची लीला महान आहे. मधी पहा एक न्यूजला येत होती बातमी की एका मुलीने जसं की बऱ्याच मित्रांचे सगळे मोबाईल सांभाळायला घेतले होते आणि तिच्या अंगावरती वीज पडली आणि तिचा मृत्यू झाला. तर आपण म्हणतो पाऊस पडत असताना मोबाईल जास्त हाताळण्यात आला का वीज पडती, पण ते असं काही नाही आहे, आपलं सगळं तो गैरसमज आहे नाही का. मध्ये न्यूजला येत होतं की तिच्या तिने सगळ्यांचे मोबाईल सांभाळायला घेतले आणि म्हणून तिच्या अंगावरती वीज पडली.
अगं पण मग ते मोबाईलचं काहीतरी कॅप्चर केलं असेल, काहीतरी तर असेल कनेक्शन.
पण ते
म्हणतेत म्हणलं न्यूजला आलं म्हणल्याच्या नंतर.
पण ते म्हणजे असं हे नाही झालं, डिक्लेअर कन्फर्म नाही झालं की मोबाईलमुळेच वीज खेचून घेतली आणि त्याच्यामुळे तिच्या अंगावर पडली, असं ते साध्य नाही
जास्त आभाळ वगैरे जास्त पाऊस यायला लागला, कडकडाट विड- विजांचा व्हायला लागला की नेट बंद करून ठेवायला सांगतात. मग काहीतरी त्याचा
सांगतात. पण वीज ही कमी विद्युत रोध ज्या ठिकाणी असतो ती सापडवती आणि
वैज्ञानिकांचा काहीतरी शोध असेल, त्याच्यामुळे ते सांगतात ना की ज्यावेळेस जास्त विजा कडकडतात त्यावेळेस मोबाईलचं जसं की नेट वगैरे बंद करून स्विच ऑफ करून उशाला घ्यायचे नाही वगैरे अशा आपण झोपताना.
हा हा ते सांगतात. आणि काय म्हणतात ना, त्याच्यानंतर पहा एखाद्या माणसाच्या अंगावरती वीज पडल्याच्या नंतर आपण म्हणत असतो की त्याला हात नाही लावायचा आणि नाही का, मग त्याला जर हात लावला तर आपल्यामध्ये पण ती वीज म्हणजे हे होईन किंवा करंट बसन असं. पण ती तेवढ्या काळापुरतं दोन ते तीन मिनिटापुरती ती वीज म्हणजे त्या माणसाच्या अंगामध्ये राहती आणि नंतर ती निघून जाती, पण ते हात लावायचं नाही.
अगं सेकंदच, मिनिटं पण नाही, सेकंद.
हा सेकंदच तेच, पण म्हणजे त्या माणसाला हात नाही लावायचा, त्या माणसाला शिवायचं नाही, असं बऱ्याच खेडेगावातून म्हणजे ऐकायला येतं बऱ्याच जणांच्या तोंडून. पण हे सगळे म्हणजे अंधश्रद्धा आहे. म्हणजे एकदा वीज पडून गेली आणि तिथं पाणी निघलं का म्हणजे त्याच्यानंतरचा काही संदर्भ राहत नाही. आणि वीज ही म्हणजे माणसाचा जीव घेतीच. ते आजी जशा मागाशी सांगत होते की जीव ह्या माणसाचा वीज ही जीव घेती आणि पाणी पण एक प्रकारचा जीवच आहे. कारण जर अख्ख्या पृथ्वीला एक प्रकारचं पाणी हे जिवंत ठेवू शकतोय म्हणल्यावर त्याला आपण जीवच म्हणायचं आहे का नाही?
हम्म मग काय,
मग आणि बघा किती विशेष आहे पडल्याच्या नंतर.
एवढंच खड्डा आहे बघ ना, ते किती छोट आहे.
हा पहा नंतर हे दगडाचं केलं असेल ना प्रणव यांनी, सगळं रचले असते ना,
हा हा नंतर नंतर
खड्डा होता सुरुवातीला असा एक गोल खड्डा पडलेला.
खड्डा होता.
म्हणजे
मी पाहिलेला आहे हा पंधरा वर्षापूर्वी. मी एकदा काकी बरोबर इथं आलती, काकीने मला फिरायला आणलं.
एवढं एवढ्यासा खड्ड्याची लीला किती आहे की जी एवढ्या वावरांना एवढ्या शेतांना जिवंत ठेवू शकते. आणि म्हणजे एवढे सगळे बाग सगळेचे सगळे एवढं एवढ्या एवढ्याशा खड्ड्यातून.
एवढं म्हणजे ते कंटिन्यू ते जे जितकं पाणी उपसू ना तेवढं त्या आजी सांगतात त्याला कंटिन्यू पाणी येतं. ह्या एवढ्याशा खड्ड्यातल्या पाण्याने अख्खी तिकडे विहीर भरलेली आहे, सगळी शेती त्याच्यावरती चालू आहे एवढ्याशाच पाण्यावरती.
आणि एवढ्याला आपण विहिरी खाणतो, एवढ्याला बरस खोल विहिरी घेतो, त्या विहिरींना सुद्धा त्या विहिरींमध्ये सुद्धा एवढा पावर नाही तेवढ्या ह्या एवढ्याशा खड्ड्यामध्ये पावर आहे. मग
चार फुटचाच आहे आणि त्याला अडीच ते तीन फूट पाणी जातं कंटिन्यू. आणि कंटिन्यू याचा उपसा चालू आहे ना, कंटिन्यू उपसा चालू आहे याचा, तरी पण त्यात तेवढं पाणी येतं.
हो, कंटिन्यू. आता हे शेत सगळं म्हणजे दुसरं त्यांना काही नाहीच आहे, त्यांना बोर नाही, काहीच नाही, हेच चालू आहे त्याच्यामध्ये. विहिरीमध्ये हे का तिथं खाली विहीर आहे, हा बघा हा पाईप कंटिन्यू त्याच्यामध्ये चालूच आहे.
हा ना,
मग विहिरीमध्ये त्याचा साठा होतो आणि तिकडे.
चला आता मला पाणी प्यायचंय थंड थंड. डोंगर चढून वर आलो, दम लागला आणि तहान पण लागली.
पितू पाणी चला.
हं, हाय
लिव्हर मी.
लय वर आहे ना. हा बस बस.
माकडू वर जाऊन बसला.
दोरी पण छोटी, छोटा आड आहे त्याच्यामुळे दोरी छोटीच बांधली. हा
हा.
ध्रुव काय अडेवाणी करतो मम्मा मम्मा.
तोंडात पाय धू बघ, लय छान थंड आहे एकदम.
मस्त वाटतंय फ्रेश मला.
तिकडं पडतं बरं खड्ड्यात माग. कसं आहे पाणी मग?
ही एकच नंबर आहे ताई. फिल्टरला काय करते ॲरोला, एवढं एवढं छान पाणी आहे है ना.
जाऊन दे आता. अजून वर नाही जाणार.
चला एक अर्धा तास झालाय आम्हाला इथं आलेलं, पण आल्याच्या नंतर ताई इथं आल्याच्या नंतर सगळं शीन भाग सगळा विरंगुळा म्हणजे काय एकदम मन अगदी फ्रेश झाले खरंच.
डबे घेऊन यायला पाहिजे नव्हतं का स्वाती आपण?
एक प्रकारची आमची ही ट्रिपच झाली. अय चला रे चिल्लर पार्टी सगळी घरी.
जेवणाची आणि थोडीशी स्नॅक्स आयटम घेऊन आले नाही इथं, नाही तर चूल मांडून का करणं व्हाय ना.
येऊ येऊ भाऊला घेऊन येऊ, शंकर भाऊला.
हा भारी वाटल.
हा तर चला निघतोय आता आणि चाललो घरी. आता बघितलं आता लय दिवसाची बघायचं बघायचं.
ध्रुव चल बाळा, त्याला हळूच घे रे.
हा इच्छा होती बऱ्याच दिवसाची.
हम्म.
चला हळूच उतरा सगळेजण बरं.
ध्रुवाला घे रे प्रणय. अरे मी तुझं काय चाललंय बापरे.
हा अरे चला सगळे खाली.
तर बघा ती समोर जी टाकी ही, या टाकीमध्ये जे पाणी पडतंय ते सगळं तिकडूनच पाईपलाईन आलेली आहे बघा. आणि याच्यामध्ये कंटिन्यू पाणी पडतंय आणि हे कंटिन्यू पाणी शेतांना जातंय. पहा हे बघा सगळं वरून कंटिन्यू बदाबद पाणी पडतंय. हे कांदे पालक घ्यायची काय पालक भाज्याला
घेते का काय घेते?
आपल्या इथं पण आहे ना.
घ्यायचे. कांदा घ्यायचा का कांदा?
आता कांदा एक घेतला ना, आता गेल्यावर कांदा खायचा हा वल्ला.
कांदा.
हे गोट आहेत बियाला लावलेले, याला वरती आता फुलं येतील आणि त्याला बिया येते ना.
बोंड येतात त्याच्यात बी येतं.
हम्म. देशी टोमॅटो त्या दिवशी दाजींनी विकत आणले होते, म्हणले याची भाजी बनवायची, भाजी करायची. घेता ही टोमॅटो, याची भाजी बनवू आपण छान देशी टोमॅटोची. पिकांची नासाडी नाही करावं म्हणून अशा पद्धतीची नेट लावली बघा. आता ज्या शेतकरी ताई आहेत त्यांना माहितीच असेल हा काय प्रकार आहे, पण ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी दाखवतोय. कारण डोंगर इथलं लगेच जवळ आहे, इथून खाली जन जनावर येतात, खाली नाश करतेत. हा हरण येतात. हा घरी आलोय आणि तो आणलेला बघा ताजा ताजा कांदा ताटलीनीच कापती ताई डायरेक्ट. म्हणलं नको चाकूनी, चला आज रानटी तर तडका मारायचा पूर्ण.
चाकू खरं सापडा ना मला, खरं सांगते.
हम्म आज जेवणामध्ये बनवली होती काळ्या मसाल्याची फ्लावरची भाजी, त्याच्यानंतर इकडे शेपूची भाजी.
तर रानातनं फिरून आल्याच्या नंतर जाम भूक लागली आणि घरी आल्याच्या नंतर ताटावरती बसलो मस्त असं. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.